ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. कर्मयोगाची चतुर्दश सूत्रे भाग 1. आजपर्यंत आपण 14 भागांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली कर्मयोगाची चतुर्दश सूत्रे क्रमाक्रमाने पाहिली. आज आपण त्यांचा एकत्रित अभ्यास करणार आहोत. अर्जुन युद्धात आपल्या गुरुजनांबरोबर लढणार नाही असं सांगून शस्त्रत्याग करून रथात स्वस्थ बसून राहिला. तेव्हा त्याला युद्धोन्मुख करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी गीतोपदेश केला. भगवंतांचा उपदेश ऐकल्यानंतर अर्जुन करिष्ये वचनम तव असं म्हणून युद्ध करण्यास तयार झाला. ही घटना पाहूनही उत्तानार्थाने भगवंतांनी अर्जुनाला कर्मयोगाचा उपदेश केला हे निर्विवाद ठरतं. परंतु त्याचबरोबर भगवंतांनी विश्वाच्या मूलतत्वाचा उलगडा करणारे सांख्य तत्वज्ञान, चित्ताचा निरोध करणारा पातंजल योग, स्वधर्मनिष्ठा स्वीकारायला लावणारा कर्मयोग आणि तसेच भक्तियोग, ज्ञानयोग या सर्वांचा समावेश गीतेत केलेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी ऐहिकतेचा त्याग करून वनात जाऊन भैक्षकर्मे स्वीकारण्याचा उपनिषदांच्या सारखा उपदेश अर्जुनाला केलेला नाही किंवा मोक्षप्राप्तीसाठी यज्ञकर्मही स्वीकारण्यास सांगितलेलं नाही, तर कर्मयोगाचे शास्त्रशुद्ध विवेचन केले. गीताकाळी उपनिषदांची परंपरा जोमाने चालू होती. त्याचाच परिणाम अर्जुनावर झाला होता व तो कर्मसन्यास घेऊन भैक्षकर्म स्वीकारण्याची भाषा बोलत होता. श्रीकृष्णांना तर अर्जुनाला युद्धोन्मुख करायचं होतं. अर्थातच उपनिषदांच्या पेक्षा वेगळी शिकवण श्रीकृष्णांना अर्जुनाला द्यायची होती. विवस्वान, मनु, इक्ष्वाकू अशा राजर्षींमध्ये पूर्वी ही कर्मयोगाची परंपरा चालू होती. मध्यंतरी दीर्घकाळ लोटल्यावर ही परंपरा लुप्त झाली. स काले नेह महता योगो नष्ट परंतप असं पुढच्या अध्यायात भगवंतांनी म्हटलेलं आहे. तीच परंपरा श्रीकृष्णांना पुनरुज्जीवित करायची होती. कर्म बंधनकारक आहेत, अतएव त्याज्य आहेत असे मत त्या काळी प्रचलित झालेलं होतं. कर्मयोगाचा मार्ग लुप्त झाला होता. कर्मणा बध्यते जंतुः त्याज्यम दोषवदित्येके कर्म प्राहुर मनीषिणः इत्यादी वचन शिरोधार्य मानून त्या काळात कर्मयोगाची हेटळणी केली जात होती. अशा काळात नियतकर्माने मोक्ष प्राप्त करून घेता येतो हे श्रीकृष्णाने सिद्ध करून दाखवले. हे मुख्य गीतेचं वैशिष्ट्य आहे. बंधनकारक असणारी कर्मेच मोक्षदायक कशी होतात ते भगवंतांनी अर्जुनाला गीतेत सांगितलेलं आहे. निष्काम कर्मयोगाने पारलौकिक कल्याणाचा मार्ग उजळून दाखवलेला आहे. दुसऱ्या अध्यायात त्यांनी सूत्र रूपाने कर्मयोग सांगितला व 18व्या अध्यायाच्या अखेरीपर्यंत त्या कर्मयोगाचाच विस्तार झालेला आपल्याला दिसून येतो. सूत्र रूपाने सांगितलेला कर्मयोग आता आपण क्रमाने पाहू. सूत्र पहिलं, बुद्धिर्योगे त्विमां शृणु. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्यायुक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी.
सांख्य मार्गातले तत्वज्ञान मी तुला सांगितलं अर्जुना, आता जे सांगत आहे ते कर्मयोगातले ज्ञान ऐक. या ज्ञानाने युक्त झालास म्हणजे तू कर्मबंध तोडून टाकू शकशील. दैनंदिन विवेचनात श्लोक क्रमांकानुसार 38व्या श्लोकात आलेले सूत्र पहिले म्हटले होतं व 39व्या श्लोकात आलेले सूत्र हे दुसरं म्हटलं होतं. इथे फक्त या दोन सूत्रांचा क्रम बदललेला आहे, कारण तो आशयाच्या दृष्टीनं अधिक योग्य वाटतो. स्वधर्माचे विवेचन झाल्यानंतर भगवंतांनी या पहिल्या सूत्रात एषा ते भीता सांख्ये, मी तुला सांख्य तत्वज्ञान सांगितलं असं म्हणून 11 ते 30 या श्लोकात सांगितलेल्या सांख्य तत्वज्ञानातील आत्म्याच्या अमरत्वाकडे बोट दाखवलं. नंतर बुद्धिर्योगे त्विमां शृणु, आता कर्मयोगातले ज्ञान ऐक असं म्हणून ज्यामध्ये सुख दुःख लाभ अलाभ जय पराजय समान मानून केलेले कर्म मोक्षप्रद होते अशी कर्मयोगातली बुद्धी ऐक असं सांगून 38व्या श्लोकाकडे संकेत केलं. सूत्र दुसरं आहे बुद्ध्यायुक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी. ज्या बुद्धीने युक्त झालास म्हणजे कर्मबंध तोडून टाकू शकशील असे या दुसऱ्या सूत्रात कर्मयोगाचं फळ सांगितलेलं आहे. मोक्षप्रदत्व हे कर्ममार्गामध्ये सुद्धा आहे असे श्रीकृष्णांनी येथे निश्चयपूर्वक सांगितलेले आहे. कर्म म्हटलं की ते फळ उत्पन्न करते व कर्त्याला बंधन निर्माण करते. त्यामुळं कर्म म्हटले की ते बंधनकारकच असले पाहिजे अशी समजूत रूढ झाली होती. त्यामुळं अर्जुन कर्मसन्यासाचा मार्ग स्वीकारू इच्छित होता. तेव्हा कर्मयोगाच्या आचरणानं कर्मबंध नाहीसा होत असेल तरच त्याच्याकडे मोक्षमार्ग म्हणून पाहता आले असते. तेव्हा कर्म करताना अशा कोणत्या बुद्धीने ते कर्म केले पाहिजे ते भगवंत पुढच्या सूत्रात सांगतात. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम अवाप्स्यसि. सुख दुःख लाभ आणि जय पराजय यांना समान मानून युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाही. येथे कर्मयोगाचे बीज आणि फल सूत्र रूपाने सांगितलेले आहे. समत्व बुद्धी हे या कर्मयोगाचे बीज असून त्यामुळे पाप लागणार नाही, पर्यायाने मोक्षप्राप्ती होईल हे त्याचे फल सांगितलेलं आहे. ही समत्व बुद्धीच कर्मबंध नाहीशी करणारी होते. कर्ममार्गाने मोक्षप्राप्ती करून घ्यायची असेल तर इतर साधनांच्या पेक्षा समत्व बुद्धीला या मार्गात महत्व आहे. पुढच्या 40व्या श्लोकापासून कर्मयोगाचे इतर मार्गांपेक्षा वैशिष्ट्य काय आहे ते श्रीकृष्ण सांगणार आहेत. 40व्या श्लोकात कर्मयोगाची तीन वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. सूत्र चौथं आहे नेहाभिक्रम नाशोस्ती. कर्मयोगात आरंभ केलेल्या कर्माचा नाश होत नाही. या सूत्रात कर्मयोगाचे एक वैशिष्ट्य सांगितलेले आहे की सांख्य मार्गापेक्षा म्हणजेच कर्मत्यागाच्या मार्गापेक्षा कर्मयोगाचा मार्ग सुलभ तर कसा आहे ते येथे सांगितलेले आहे. संन्यास मार्ग स्वीकारला की नवी विटी नवे राज्य सुरू होते. त्यात जुना सर्व क्रम सोडून सगळीच नवी राहणी स्वीकारावी लागते. वर्णाश्रमांना उचित असं धर्माचरणही बदलावं लागतं. पण कर्मयोगात कर्तव्यात बदल करावा लागत नाही. फक्त मानसिक वृत्तीत बदल करायचा असतो. फक्त कर्तव्य कर्म सकामता व आसक्ती सोडून करायची असतात. त्यामुळे त्यात पूर्वी आरंभलेल्या कार्याचा नाश होत नाही.
सूत्र 5 आहे, प्रत्यवायो न विद्यते. या मार्गाचे आचरण करण्यात इतर मार्गातल्या वैगुण्याप्रमाणे दोष उत्पन्न होत नाहीत. या मार्गाचे आणखी हे एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे कर्मसन्यासात प्रथम असणाऱ्या विहित कर्मांचा त्याग करावा लागतो, त्यामुळे दोष निर्माण होतो. तसा विहित कर्मांचा त्याग कर्मयोगात करावा लागत नाही, त्यामुळे कर्मत्यागाचा दोष निर्माण होत नाही. त्याचप्रमाणे संन्यास कोणी, कसा, केव्हा घ्यावा याविषयीही अनेक निर्बंध असतात. सूत्र 6, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. याचे थोडेसे आचरणही मोठ्या भयापासून रक्षण करते. कर्मयोगात साधनामध्ये थोडा उणेपणा राहिला तरी कर्मयोगाचा प्रयत्न फुकट जात नाही. संन्यास मार्ग पूर्ण साध्य झाला तरच फळ मिळतं. कर्मयोगाचं आचरण जेवढे होईल तेवढ्या आचरणाने सुद्धा पुढील मार्ग सुकर होण्यास मदत होते. कारण या मार्गात बुद्धीलाच महत्व असतं. ही बुद्धी कोणती तर समत्व बुद्धी. या सद्बुद्धीलाच म्हणजेच समत्व बुद्धीलाच ज्ञानदेवाने दिव्याच्या ज्योतीची उपमा दिली आहे. दीपकलिका धाकुटी, लहानशी दिव्याची ज्योत मोठा प्रकाश पाडते. तशी ही समत्व बुद्धी हृदयात थोडी जरी प्रकट झाली तरी त्या प्रकाशात कर्मयोगाचे पाऊल एक एक पुढेच पडत राहतं. त्याचा मार्ग अधिकाधिक प्रकाशित होत राहतो. त्यामुळे त्याला भीतीचं कारण राहत नाही. सूत्र 7 आहे, व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरु नंदन बहुशाखायनंताश्च बुद्ध्यो व्यवसायिनम. गीतेच्या या श्लोकामध्ये श्रीकृष्ण कर्मयोगाचे 7वे सूत्र सांगत आहेत की कर्मयोगी मनुष्याच्या बुद्धीचा एकच निश्चय झालेला असतो. अभ्युदयपूर्वक निश्रेयस हे एकच त्याचे ध्येय असतं. कर्तव्य निश्चित असतं. कर्तव्यनिष्ठता नसेल तर त्या मनुष्याच्या बुद्धीला असंख्य फाटे फुटतात. कामना काहीच नसल्यामुळं प्राप्तम प्राप्तम उपासित या न्यायानं कोणतेही नियत, स्वभावज, सहज, स्वधर्मोक्त, स्ववर्णोक्त किंवा प्रकृती नियुक्त कर्म करण्याची वेळ आली तरी तो ते कर्म करण्यास सिद्ध असतो. बुद्धीला असे इष्टवळण लावण्यासाठी उपभोगाच्या इच्छेचा त्याग आणि शमदमादी सद्गुण संपत्ती अंगी बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इहपर दोन्ही प्रकारची उपभोगेच्छा सोडण्यासाठी प्रथम काम्यकर्मांचा त्याग केला पाहिजे. परंतु स्वधर्मोक्त प्रतिपादक वेदामध्ये सुद्धा काम्यकर्माचे इतके वर्णन आहे की कोणालाही ते काम्यकर्मे करण्याचा मोह निर्माण व्हावा. त्या आकर्षक वाणीचा मनुष्यावर काय परिणाम होतो ते भगवंतांनी पुढील सूत्रात सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.